सोन्या मथुरची बैल जोडी, सोन्या मथुरची बैल जोडी, याच्या बैलाला तोडत ना, रायगड ठाण्यात फेमस हाय.
चला मित्रांनो, स्वागत आहे विनू ब्लॉग्सच्या चॅनलवर. तर चला, आज आपण दर्शनाला जाणार आहोत. दर्शनाला जाऊन अजून एक मखर पण बघायला आपल्याला, शर्तींचा मखर आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. तर तिथे गेले आपण डायरेक्ट भेटू. सुरुवात आपण मेन गेटपासून करू. पहिलेच गणेश उत्सव निमित्त भव्य बैलगाडा शर्यत पिसे कमी. पहिलाच आपल्याला सुंदर दिसला, लगे बब्या, हरण्या, सर्जा सर्व बैल बांधलेले होती ना. त्याच्यात मग आपली सोन्या आणि मथुर पण आहे.
होत्याच नव्हतं झालं. सोन्या मथुरची बैल जोडी, सोन्या मथुरची बैल जोडी, याच्या बैलाला तोडत ना, रायगड ठाण्यात फेमस हाय.
त्यांच्या गाडी बसलेला अच्युत ड्रायव्हर. लगेच पुढं आलो तर आपल्या जयेश पटेल सोनारपाडा आणि इकडं ज्यूस प्यायला काय आणि इकडं मागच आपण सुंदर बघला, त्याच्यामध्ये रग घेतला, त्याच्यात मागं भारत होता. इकडं बैला पायटा दाखवायला चालवलेला आणि इकडं वडापाव बिडावा सगळा होता. आणि रणजित निंबाळकर आणि पंढरी शेठ फडके यांचा बॅनर आणि इथं कमेडीचे माणसं होते आणि तिथं आपला सुट्टी पंच तात्यांचा सत्कार झाला. लगे तिथल्याच आलो आपण मुळशीचा बकासूर, इल धुमाल सुसगाव मुळशीचा बकासूर. हा मखर बनवण्याचा एकच उद्देश म्हणजे गोवंश संवर्धन. आणि या मखरा मागची कहाणी अशी की व्हिडिओ टाकली तेव्हा व्हिडिओला तीन हजार व्ह्यू गेले फक्त ना. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे पूजन झाले, त्याच्यानंतर व्हिडिओला बघायला गेलं तर अकरा हजार व्ह्यू आले. त्यांचा ध्येय एवढाच होता की मागच्या वर्षी आपल्या व्हिडिओला तीन हजार व्ह्यू गेलेले, या वर्षी पाच हजार व्ह्यू गेले तरी आपल्याला समाधान होईल. या वर्षी तर पाच हजार नाही तर two point seven million view गेले व्हिडिओला. ते बोललो आमचा प्रोत्साहन अजून वाढला, पुढच्या वर्षी अजून काही करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि व्हिडिओ महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्राने व्हिडिओ बघलेले आहे. मखराची भेट घेण्यासाठी लोक साताऱ्यावरून आले. आपल्या भिवंडीमध्ये असा मखर बनवले तर एकदम उत्कृष्ट. आणि त्या मखराला जवळून बघाल तर मखर एकदम असा थ्री डी वाटतो, एकदम फुल्ली रियालिटी असा वाटतो मखर जवळून बघल्यावर. एका मखरा मागील काय मेहनत असते. सर्वात जास्ती तर ही की सोन्या आणि मथुरची जोडी सोबत पळताना दिसते ना, त्याच्यावर अच्युत ड्रायव्हर ती बघायला तर अजून क्रेज. कातरचा सुंदर, बब्या, हरण्या, पिस्टन बावीस अकरा, सुंदर खूप बैल होते व्हिडिओमध्ये. तुम्हाला कुठ तुमच्या आवडीचा बैल कुठला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मकार कसा वाटला ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
किती आले किती गेले, उडला सारा भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही आमच्या सोन्याचा दरारा.
सारे होती होगार, सारे होती होगार, एंट्री त्याची पाहुनी, सारे होती होगार, एंट्री त्याची पाहुनी, सारा मार्केट हलवून.
ठेवलंय आमच्या.